बावीस डिसेंबर रोजी खुशबू नामदेव ठाकरे हिचा मृत्यू झाला होता. संबंधित प्रकरणी पोलीस मित्र सुरक्षा परिषद यांच्याकडून सुदृढ असलेल्या खुशबू हिला आरोग्य विभागाने कुष्ठरोगी ठरवले. चुकीची औषधे दिल्याने खुशबू हिचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी दोषी असलेल्या आरोग्य विभाग तसेच शासकीय आश्रमशाळा आणि आदिवासी विभाग यांच्यावर कारवाई करण्याची मागणी सुरक्षा परिषदेने केली आहे. संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष ज्ञानेश्वर साळोखे आणि प्रदेश अध्यक्ष रतन लोंगले यांनी कर्जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली. आपल्या मागण्यांचे निवेदन आमदार थोरवे यांना सादर केल्यानंतर या संस्थेने रायगड जिल्हाधिकारी यांना या निवेदनाची प्रत पाठवून दिली आहे. खुशबू मृत्यू प्रकरणी काय सत्य आहे हे बाहेर आलेच पाहिजे. त्याचवेळी नामदेव ठाकरे यांचा काळजाचा तुकडा यंत्रणेच्या चुकीमुळे हिरावून गेला आहे. त्यामुळे या प्रकरणाची उकल व्हावी आणि खुशबू नामदेव ठाकरे हिला न्याय मिळावा यासाठी आपण आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांची सोमवार मुंबईत भेट घेणार आहोत. त्यावेळी खुशबू ठाकरे हिच्या मृत्यूची चौकशी करण्याची मागणी करणारे निवेदन देखील देण्यात असल्याचे आश्वासन आमदार महेंद्र थोरवे यांनी पोलीस मित्र सुरक्षा परिषदेचे पदाधिकारी यांना दिले आहे. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.